राधानगरी येथील अकनूरमध्ये महिलेने गळफास घेऊन केली आत्महत्या. अकनूर, तालुका राधानगरी येथे मुले अभ्यास करत नाहीत म्हणून पतीने मुलांना मारल्याच्या रागातून पती पत्नीमध्ये शाब्दिक वाद झाला. या वादाच्या नाराजीतून पत्नी सौ रुपाली धनाजी लोकरे, वय 35, यांनी घरातील फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, धनाजी दत्तात्रय लोकरे यांनी मुले अभ्यास करत नाहीत म्हणून मुलांना मारल्याने पत्नी सौ रुपाली यांच्यात भांडण झाले होते. भांडणाच्या रागातून रुपाली यांनी घरातील हॉलमधील फॅनच्या धुकास नायलॉनच्या दोरीने गळफास लावून घेतला. उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय सोळांकूर येथे आणले असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत झाल्याचे सांगितलं. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी शवविच्छेदन करून मृतदेह ताब्यात देताच कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेची वर्दी पुतण्या साहिल सुरेश लोकरे यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. सौ रुपाली यांच्या आत्महत्येमुळे गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या मागे पती, सासू, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. पुढील तपास राधानगरी पोलीस करत आहेत. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.